हल्ला करणाऱ्या नालायक अतिरेक्यांचा, या भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जम्मू काश्मीर पहलगाम येथे अतिरेक्यांनी हल्ला करून निष्पाप नागरिकांचा बळी घेतला. त्याचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटले आहेत. या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी आज कोल्हापुरातील इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बिंदू चौकात जमले होते. यावेळी त्यांनी हातात काळे झेंडे घेऊन पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. तसेच पाकिस्तानच्या झेंड्यावर कोल्हापुरी चप्पल मारून आपला तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी त्यांनी सरकारने अतिरेक्यांवर लवकरात लवकर कारवाई करावी व या हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी केली. हे सरकार दहशतवाद रोखण्यास अपयशी ठरले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांनी या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे विजय देवणे यांनी सांगितली. यावेळी कोल्हापूर इंडिया आघाडीचे सर्व मित्रपक्ष उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानमध्ये सुरक्षितवर मोठमोठ्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी भारत देशामध्ये काय परिस्थिती आहे याची पाहणी करावी. भारतामध्ये तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहे, म्हणून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालेला हा गोळीबार आहे, अतिरेक्यांचा हा हल्ला आहे, याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि माझ्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्याड हल्ला होणार नाही, जातीय दंगल होणार नाहीये, अल्पसंख्याकांच्यावर हल्ले होणार नाहीत, हे जे पंतप्रधान आणि अमित शाह सांगतात, यांनी या सर्व प्रकाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असा मी इंडिया आघाडीच्या वतीने मागणी करतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.